नमस्कार, Aawaj Majha वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. रस्त्यावर कचरा टाकून दुकानदारांना अद्दल घडवण्याच्या ठाणे महापालिकेच्या कारवाई विरुद्ध ठाणेकरांमध्ये दिवसभर तीव्र असंतोषाची लाट उसळली होती. महापालिकेविरुद्ध दुकानदारांनी अदखलपात्र गुन्हा नोंदवलाय, तर नौपाडा भागातील भाजपा नगरसेवकांनी रस्त्यावर पडलेला तोच कचरा प्रभाग कार्यालयात नेऊन टाकून दुकानदारांच्या निषेधास पाठिंबा दिला. व्यापाऱ्यांनी पालिकेवर मोर्चा काढून हा कर रद्द करण्याची मागणी केली. हा कर रद्द करण्याचं आश्वासन महापौर मीनाक्षी शिंदे यांनी व्यापाऱ्यांना दिले. ठाणे महापालिकेनं मागील 2 दिवसांपासून शहरातील बाजारपेठांमधील कचरा उचललेला नव्हता. पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातील अधिकाऱ्यांनी घनकचरा सेवा शुल्क वसुलीकरता दुकानासमोर कचरा फेको मोहीम राबवली. या मोहिमेमुळे पालिकेचे घनकचरा सेवा शुल्क वसूल झालं नाहीच, शिवाय व्यापाऱ्यांनी पालिकेच्या तुघलकशाहीचा निषेध करत दुकानं बंद ठेवली. राममारुती रोड, गोखले रस्ता, मुख्य बाजारपेठ, कळवा, मुंब्रा, लोकमान्य नगर, वर्तकनगर, घोडबंदर परिसरातील दुकानदारांच्या दुकानांसमोर मासळी, चिकनचे तुकडे, हॉटेलमधील ओला कचरा टाकण्यात आला होता. त्या दुर्गंधीमुळे व्यापाऱ्यांनी दुकानं बंद करून या वसुली मोहिमेचा निषेध केला. व्यापाऱ्यांनी नौपाडा पोलीस ठाण्यात घनकचरा विभागाचे अधिकारी डॉक्टर बालाजी हळदेकर यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी आमदार संजय केळकर यांनी दुकानासमोर ठाणे महानगरपालिकेचे कचरा टाकून निंदनीय कृत्य केल्याची प्रतिक्रिया दिली. कचऱ्यामध्ये मांसाचे तुकडे देखील असल्यानं अनेकांच्या भावना दुखावल्याचं त्यांनी म्हटलंय. गोखले रोड, राममारुती रोड परिसरातील दुकानदारांच्या मदतीला भाजपाचे नगरसेवक संजय वाघुले, सुनेश जोशी, प्रतिभा मडवी आणि मृणाल पेंडसे हे धावून आले. त्यांनी दुकानासमोर टाकलेला कचरा गोळा करून तो कचरा नौपाडा प्रभाग कार्यालयासमोर पुन्हा टाकून पालिकेच्या या कृतीचा निषेध केलाय. महापौर मीनाक्षी शिंदे आणि आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्यानं दुकानासमोर कचरा टाकलेला नाही. व्यापारी स्टंट करण्यासाठी पालिकेवर नाहक आरोप करत असल्याचा आरोप त्यांनी केला. पालिकेनं 6 एप्रिल 2015 साली घनकचरा सेवा शुल्काचा ठराव मंजूर केला होता. राज्य शासनाच्या परवानगीनंतर 2016 पासून या शुल्काची वसुली करण्यास सुरुवात झाली असल्याचं डॉक्टर हळदेकर यांनी स्पष्ट केलं. राज्यातील इतर पालिकेत देखील हा कर वसूल केला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकरणी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांनी महापौरांकडून पत्रातून नाराजी व्यक्त केली, तर भाजपा गटनेते मिलिंद पाटणकर यांनी पालिकेच्या धोरणाचा तीव्र निषेध केला.
कर वसूल करण्याएवढी घाणेरडी आणि निषेधार्ह पद्धत आतापर्यंत बघितलेली नाही. हा कचरा त्वरित उचलून परिसर स्वच्छ करावा, अन्यथा भाजपाचे सर्व नगरसेवक आंदोलन करतील, असा इशारा पाटणकर यांनी घनकचरा व्यवस्थापनाला दिला. सभागृह नेते नरेश म्हस्के यांची व्यापाऱ्यांनी भेट घेऊन घनकचरा सेवा शुल्क रद्द करण्याची मागणी केली असता आगामी सर्वसाधारण सभेत या शुल्काबाबत चर्चा करून तो रद्द करण्यात येईल, असं आश्वासन महापौरांनी व्यापाऱ्यांना दिलं.
व्यापारी जे आज पूर्ण ठाण्याभरचे व्यापारी आज इकडे आले आहेत, हे सर्व निषेध करण्यासाठी आले आहेत. आज कॉर्पोरेशननी आज आपला घनकचरा आणि आपलं जे त्यांच्या जे डिपार्टमेंटचे जे कचरा हे उचलणार आहेत, त्यांनी आज सर्व मोठे मोठे बाजारामध्ये म्हणजे Gokhale road, Rammarruti road, station road, ते सर्वांच्या दुकानासमोर आज कचरा टाकलेला आहे, जाणीवजाणीने टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपलं मांस, मच्छी वगैरे सर्व असं काही जाऊन टाकून दिलेलं आहे. तर हे आम्ही सर्व निषेध करण्यासाठी इकडे आलो आहोत आज.